कडेगाव येथील डोंगराई देवीची यात्रा उत्साहात साजरी. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी माघी पौर्णिमेला सांगली जिल्ह्यातील कडेगाव येथील डोंगराई देवीची यात्रा साजरी करण्यात आली. यात्रेसाठी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील हजारो भाविकांनी गर्दी केली होती. बारा फेब्रुवारी हा यात्रेचा मुख्य दिवस होता. अकरा तारखेपासून भाविक डोंगरावर येऊ लागले होते. बारा फेब्रुवारी भंडारा व तेरा फेब्रुवारी रोजी शिळा भंडारा आयोजित करण्यात आला. यात्रेच्या दिवशी सकाळपासून देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. सर्वांना सुखी ठेव, निरोगी ठेव असे देवीकडे साकडे घालत होते. यात्रा निर्विघ्नपणे पार पडावी म्हणून महाराष्ट्र पोलीस व वन खात्याचे सहकार्य लाभले. यात्रेचे आयोजक अखिल भारतीय एस एस के समाज डोंगराई देवी विश्वस्त यांनी अथक परिश्रम घेतले. प्रतिनिधी श्रीनिवास काटवे.